कधी असा पुतळा पाहिला आहे का, ज्याच्या चपलेची हाईट तुमच्या हाईट इतकी आहे? मी आले आहे आज स्टॅच्यू ऑफ युनिटी पाहायला, जो सरदार वल्लभभाई पटेलजींचा आहे. आता येथून पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे नर्मदा नदीचे निसर्गरम्य रूप. आता मी जाणार आहे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या हृदयामध्ये. आपण तेथून पाहू नर्मदा नदीचे संध्याकाळचे मनोहर रूप व सरदार सरोवर बांध. ज्याचे बांध बनवण्याचे स्वप्न होते ते आता पूर्ण झाले आहे. त्याचबरोबर पुतळाही आता उभारला गेला आहे. यानंतर आपण आलो आहोत या गॅलरीत. येथे पटेलजींचा संपूर्ण इतिहास पाहायला आपल्याला मिळेल. यानंतर पाहूया लेझर शो. खरोखरच पटेलजींच्या जीवनपटावरती पाहण्यासारखा हा शो आहे. हा पाहिल्यानंतर अतिशय आनंद आपल्याला मिळतो. यानंतर हा पहा, फारच जवळून सरदार सरोवर बांध. आज खूप आनंद होत आहे मला की जगातला सर्वात मोठा स्टॅच्यू मी आज पाहिला आहे. अखंड भारताचा विजय असो. स्वातंत्र्यानंतर 562 संस्थानांना एकत्र आणून आधुनिक भारताचा पाया रचणाऱ्या लोहपुरुषाला माझे कोटी कोटी प्रणाम.